Mutual फंडचा पोर्टफोलिओ रिडीम करून घर घेताय तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आज माझ्या एका क्लायंटची स्टोरी सांगणार आहे. त्या क्लायंटला म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ रिडीम करून पन्नास लाखांचं घर घ्यायचं होतं. तर त्यांना म्युच्युअल फंडमध्ये खूप चांगला छान फायदा झालेला होता. त्यांनी हार्डली साडेआठ लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले होते आणि आज त्याचे झाले होते जवळपास पंधरा लाख रुपये. तेवीस टक्क्याचे रिटर्न त्यांना त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये दिसत होते. ते मला म्हणाले की सर, मी पोर्टफोलिओ विकतो आणि घर घेतो, म्हणजे मला लोन कमी घ्यावं लागेल. पण ॲज ॲडवायझर जर मला माहिती देणं गरजेचं होतं की त्यांच्याकडे जवळपास तीस लाखांचा पीएफ आहे. मी त्यांना असा ऍडवाइस दिलं की पीएफ फक्त सेव्हन पॉईंट वन पर्सेंट देतोय, सध्या तुमचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ तुम्हाला तेवीस टक्के रिटर्न देतोय, तर तेवीस टक्के रिटर्न ठेवा आणि कमीत कमी रिटर्न जिथं आहे तिथले पैसे विड्रॉ करा. आम्ही कॅल्क्युलेशन केलं तेव्हा कळालं की पीएफ कंटिन्यू केला असता तर सेव्हन पॉईंट वन पर्सेंटने पंधरा वर्षात एक्केचाळीस लाख रुपये झाले असते. पण त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये बारा टक्के जरी मिनिमम कमवले तरी पंधरा लाखांचे जवळपास शहाऐंशी लाख रुपयापर्यंत अमाऊंट गेली असती. जवळपास चाळीस लाख रुपयांचा फायदा झाला असता. तुम्हाला असं वाटतंय की तुमचा पोर्टफोलिओ चांगला गेन देतोय, आता रिडीम करावं, घर घ्यावं किंवा बाकी कुठला गोल पूर्ण करावं, तर थांबा, आधी मला खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला प्रॉपर कॅल्क्युलेशन करून देईल आणि तुम्ही कशामध्ये फायद्यात राहाल. तुम्हाला अशा ऍडव्हाइसची गरज असेल तर नक्की मला खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा, मी तुमचं प्रॉपर प्लॅनिंग करून देईल. Have a abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.